Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa येणार आहेत, सर्वांची लगबग चालूच असेल. बाप्पासाठी आता काय बनवायचं, काय करायचं, डेकोरेशन कसं करायचं, तर त्याच्यासाठी मी आज एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप चविष्ट असे आपण बनवणार आहोत. तर चला पाहूया हे उकडीचे मोदक नक्की बनवायचे तरी कसे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर सर्वप्रथम मी एक नारळ फोडून त्याचं खोबरं काढून घेतलेलं आहे. हे खोबरं ओलं आहे, तुम्ही हवं असेल तर सुकं खोबरंही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता या ओल्या खोबऱ्याची मी साल काढून घेणार आहे. ती साल काढणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवे असेल तरच काढा, नसेल तर काहीच हरकत नाही. पण याच्यामध्ये खूप सुंदर दिसतं, आपल्याला व्हिडिओ काढायचा असतो, त्याच्यामुळे मी याची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल काढायची काहीच हरकत नाही. आता याची साल काढून आपण हे खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मग नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे खोबरं किसूनही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता तुम्ही पाहू शकता त्याची पूर्ण साल मी काढलेली आहे, बारीक आता चिरून घेतलेलं आहे आणि हे आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे खोबरं बारीक केल्यानंतर आपण असंच ठेवायचं आहे दोन मिनिट. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्ही खोबरं बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती आपण कढई ठेवून घ्यायची आहे. कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप याच्या याच्यासाठी ना खूप महत्त्वाचं आहे, कारण साजूक तुपाचाच मेन फ्लेवर आपल्या मोदकामध्ये असतो. उकडीच्या मोदकामध्ये साजूक तूप खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळेच त्या मोदकाला खूप छान स्वाद येतो. तर आता हे खोबरं जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते तुपामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं कोरडं होईपर्यंत, थोडंसं हलकंसं ड्राय होईपर्यंत आपण हे खोबरं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं ड्राय झालं की त्याच्यामध्ये आपण जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. तर तुम्ही खूप गोड खात असाल तर अजून थोडासा याच्यामध्ये गूळ ॲड केला तर काहीच हरकत नाही, पण मी हे एकसारखीच क्वांटिटी घेतलेली आहे खोबरं आणि गुळाची. नंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे. जायफळामुळे ना आपल्या या मोदकाच्या सारणाला अगदी सुरेख फ्लेवर येतो, तुम्ही करून पहा नक्की. आता हे सारण आपण छान मिक्स करून थंड व्हायला ठेवून देणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं, त्याची उकड कशी काढायची आणि ही उकड सॉफ्ट कशी राहील हा विचार जर करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, मध्ये मध्ये मी टिप्स देणार आहे. तर आता हे गरम पाणी आपण करून घेणार आहोत. पाणी कसं घ्यायचं, तर जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तांदळाचं त्याच प्रमाणामध्ये आपण पाणी थोडंसं घ्यायचं आहे. जर एक वाटी पीठ घेतलं असेल तर एकच वाटी आपण पाणी घ्यायचं आहे, एक ते सव्वा वाटी.
पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप ॲड ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे तांदळाचं पीठ नक्की बनवायचं तरी कसं, तर तांदळाचं पीठ आपण कोणताही तांदूळ घेतला तर चालेल. त्याच्यामध्ये ज्या तांदळाचा सुवास येतो म्हणजे इंद्रायणी, आंबेमोहर तांदूळ असेल तर चांगलंच आहे. जर ते नसेल तर साधा तांदूळ तुम्ही स्वच्छ धुवायचा आहे, फॅनखाली एक तास दोन तास सुकवायचा आहे आणि तो पिठाच्या गिरणीमुळे मध्ये दळून आणायचा आहे. आणि पिठाच्या गिरणीमध्ये दळत असताना आपलं तांदूळ टाकायच्या अगोदर तांदळाचंच दळण टाकलेलं होतं का हे विचारूनच आपलं तांदूळ दळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे तांदळाचं पीठ तुम्ही करून आणायचं आहे. आणि मग दोन्ही पाणी आणि तांदळाचं पीठ एकसारख्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे आणि पाणी छान उकळून घेऊन मग त्याच्यामध्ये पीठ आपण अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि ते छान आपण हाताने किंवा गरम असतं त्यामुळे ते ग्लासनेही आपण मळून घेतलं तर काहीच हरकत नाही. जेवढं आपलं हे पीठ सॉफ्ट होईल तेवढे आपले मोदक खूप वेळ अगदी मऊ लुसलुशीत राहतील, कडक होणार नाहीत. तर ह्या आहेत तुमच्या परफेक्ट मोदक बनवण्यासाठी काही टिप्स. तर रेसिपी आवडत आवडली असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून त्याच्या साईडचं जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. बेल आयकॉन याच्यासाठी क्लिक करायचं आहे की जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला अगदी सहजरित्या माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ अगदी सहजरित्या पाहू शकाल. त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉन नक्की करायचं आहे. आता हे पीठ आपण कढईमधून एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा एखादा मोठा ताट असेल तर काहीच हरकत नाही. ते पीठ ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता या गरम पिठाला आपण हात लावून मळलं तर आपले हात भाजतील, तर त्याच्यासाठी हे पीठ आपण परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासला आता मी जसं सांगितलं त्या पद्धतीने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ असं ग्लासने पूर्ण मळून घेतल्यासारखं घ्यायचं आहे. म्हणजे याच्याने काय होईल, गरम गरम पूर्ण ते मिक्स होईल आणि आपला डो खूप सॉफ्ट बनेल आणि ह्या पद्धतीमुळे आपले मोदकही सॉफ्ट राहतील, मऊ लुसलुशीत राहतील. काय काय जणांचं काय होतं की मोदक बनवून ठेवले की एक तास दोन तासानंतर ते ड्राय व्हायला लागतात, कडक व्हायला लागतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हे उकडीचं पीठ मळून पहा, नक्कीच तुमचे मोदक मऊ लुसलुशीत होतील. तर अशा पद्धतीने आपण ग्लासने छान ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं नॉर्मली आपल्या हाताला सहन होईल असं गरम टेम्परेचर त्याचं झालं पिठाचं की आपण हाताने सुद्धा मळून घेऊ शकतो, काहीच हरकत नाही. तर आता थोडंसं पिठाचं टेम्परेचर कमी झालेलं आहे त्यामुळे मी हाताने थोडंसं मळून घेणार आहे आणि मळायच्या अगोदर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे जे पीठ आहे ते हाताला चिकटणार नाही.
आता या पद्धतीने तुम्ही छान हातावरती गोळा त्याचा बनवून घ्यायचा. हवं असेल तर तुम्ही अजून मळून घेऊ शकता, जेवढं जास्त मळाल तेवढं आपलं पीठ अजून मऊ लुसलुशीत राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही मळून घ्या. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि करून पाहिली तर एक कमेंट करायला काहीच हरकत नाही. एवढी मेहनत घेतो तर त्याच्यासाठी एक कमेंट तुम्ही केली तर अजून आम्ही मोटिवेट होतो, त्यामुळे नक्की एक कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीही गणपतीसाठी काय काय तयारी करत आहात हेही कमेंटमध्ये सांगितलं तर काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने हे उकडीचं जे पीठ आहे ते पीठ आपण बनवून घेतलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर तो मी एक छोट्याशा डब्यामध्ये घेतलेला आहे आणि झाकून ठेवला होता. एक चार ते पाच मिनिटे ठेवलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर आपलं सारण आणि पीठ हे दोन्ही घेतलेलं आहे आणि माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, तर त्या साच्यामध्ये अशा पद्धतीने बोटाने प्रेस करत करत हे जे आपलं उकडीचं पीठ आहे ते भरून बोटाने हळूहळू प्रेस करायचं आहे. जेवढं पातळ करता येईल ना तेवढं तुम्ही ते दाबून दाबून करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण याच्यामध्ये जास्त बसेल आणि मोदकाला अगदी खमंग खूप स्वादिष्ट असे झालेले आहेत मोदक हे. आणि मी जे सांगितले आहे त्या प्रमाणामध्ये साधारणतः दहा ते बारा मोदक होत अगदी सहजरित्या होतात. जर तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे असेल तर हे जे मी प्रमाण सांगितलं आहे त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुमचे वे-, एकवीस मोदक होऊन जातील. आता हे जे मी प्रमाण सांगितलं आहे त्याच्यामध्ये दहा ते बारा सहज होतात मोदक. तुम्हाला जेवढे बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये सारण भरलेलं आहे, खालूनही पॅक केलेला आहे. आता हा साचा आपण हळूवारपणे खोलून घ्यायचा आहे. मग तुम्ही पाहू शकता आपला उकडीचा मोदक अगदी सुंदर दिसत आहे. खूप खूप आणि खायलाही खरंच सांगते खूप स्वादिष्ट झाला होता. तुम्हीही नक्की नक्की या पद्धतीने करून पहा. आता हा मोदक आपण उकडून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेलं मी अर्ध पाण्याने भरलेलं आहे. त्याच्यानंतर या पद्धतीची अशी चाळणी जी असते त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपले सगळे मोदक ठेवून घ्यायचे आहेत. आणि मध्येच मी मोदक बनवत असताना रियांशला आणि अथर्व अथर्वलाही ट्राय करायचं होतं, मग त्यांनाही मी दोन मोदक दिले होते, त्यांनीही छोटे छोटे दोन मोदक बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, शेवटी मी ते ठेवणारच आहे.
तर तुम्हीही तुमच्या मुलांसोबत उकडीचे मोदक आनंदाने अगदी मजा करत बनवू शकता. तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि करून पाहिली तर कसे झाले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जाता जाता पटकन एक सबस्क्राईब करून लाईक करून जायचं आहे. तर आता हे आपण मोदक जे उकडून हे तुम्ही पाहू शकता, हे जे छोटे छोटे दोन मोदक दिसत आहेत ते रियांश आणि अथर्वने बनवलेले आहेत. त्यांनाही खूप मजा आली हे उकडीचे मोदक बनवताना आणि त्यांनी आवडीने खाल्ले हे मोदक. आता हे साधारणतः एक दहा ते बारा मिनिटच आपण उकडून घ्यायचं आहे, खूप वेळ उकडायला लागत नाही. तर आता चाळणीमध्ये आपण मोदक ठेवून घेतलेले आहेत, त्याच्यावरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटे छान उकडून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहू शकता माझ्या अथर्वने आणि रियांशने हे दोन मोदक बनवलेले आहेत आणि हे बाकीचे मी बनवलेले आहेत. तर हे रेसिपी अतिशय सोपी आहे, करून तर नक्कीच पाहायची आहे आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.